अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी इथं वकील दाम्पत्याच्या हत्येचे पडसाद अमरावतीतही पाहायला मिळाले. जिल्हा वकील संघानं लेखणीबंद आंदोलन करत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. हत्या प्रकरणाचा जलदगतीनं तपास आणि वकील संरक्षण कायदा लागू करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
राहुरी येथे जी निर्घृण हत्या झालेली आहे आढाव दाम्पत्याची, त्या त्या निर्घृण हत्येचा निषेध म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा म्हणा किंवा आंदोलन म्हणा, आम्ही आज लेखणी बंद ठेवायचं हे केले सहकार ठेवण्याचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यानिमित्त आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. आणि ही जी हत्या झालेली आहे ही हत्या म्हणजे वकील बांधवावर एक प्रकारचा अमानुष असा हल्ला होता आणि या हल्ल्यामध्ये जे बळी पडलेले आहे तसा प्रकार कोणासोबतही होऊ शकतो. आणि म्हणून सरकारला आमची अशी विनंती आहे, या निवेदन जे आम्ही निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयात, आमची अशी मागणी आहे की ज्याप्रमाणे मेडिकल प्रोटेक्शन ॲक्ट बिल लागू करण्यात आलेलं आहे तसंच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट बिल लागू करण्यात यावं आणि आमच्यासुद्धा सुरक्षेची जबाबदारी त्या बिलद्वारे पार पडेल. म्हणून माझं हेच सरकारला नम्र विनंती आहे की advocate protection bill act pass करण्यात यावं.
दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची जी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, त्या अनुषंगाने पुन्हा एक प्रश्न आपल्यासमोर ऐरणीवर आलेला आहे, तो म्हणजे वकिलांच्या सुरक्षिततेचा. वकील जेव्हा काम करत असतो न्यायालयामध्ये, त्याला एका पक्षाची बाजू मांडावं लागत असते. त्यावेळेस निश्चितच दुसरा पक्ष जो आहे तो वकिलाला आपला दुश्मन समजायला लागतो. अशा परिस्थितीमध्ये जर राहुरीला झालेल्या हल्ल्याप्रमाणे हल्ले आणि त्याप्रमाणे हत्या जर होत असेल वकिलांची, तर वकिलांना काम करताना असुरक्षितता निर्माण होते आहे. त्यामुळे बऱ्याच वर्षापासून सरकारकडे एक प्रलंबित बिल आहे, ते ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टचे, ते लवकरात लवकर सरकारने लागू करणं आवश्यक आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्याप्रमाणे मेडिकल प्रोटेक्शन ॲक्ट डॉक्टर लोकांना लागू झालेला आहे, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू होणं आवश्यक आहे. मी आपल्या माध्यमातून सरकारला आव्हान करतो की ते बिल लवकरात लवकर लागू करावं. आमचे bar council of Maharashtra and गोवाचे जे प्रतिनिधी आहे ते निश्चितच याबाबत पुढची रूपरेषा ठरवणार आहे. अन्यथा असे जर हल्ले होत राहतील तर वकिलांना पुन्हा एकदा रस्त्यावर येऊन एखादं आंदोलन उभं करावं लागेल आणि त्यासाठी आम्ही नेहमीच सक्षम राहू.